साल 2000, स्थळ डोंबिवली. पोटापाण्यासाठी एका कंपनीत काम करणारी तरुणी रुकैया कुरेशी, वय वर्ष 26. त्या दिवशी नेमका तिला घरी जायला उशीर झाला. रेल्वे स्टेशनपासून रिक्षा मिळाली नाही म्हणून रात्री 11:45च्या दरम्यान चालत घरी जायला निघाली. फक्त 10 एक मिनटं झाली असतील आणि अचानक तिला त्या गल्लीत अत्यंत विचित्र वास जाणवू लागला. याच गल्लीत एक जुनं झोपडीवजा घर होतं, ज्याबद्दल लोक भटकत्या आत्म्यांची कहाणी सांगतात. रुकैया नेमकी त्या घराजवळ गेली आणि तिला जाणवू लागल्या अवास्तव सावल्या. ऐकू येऊ लागले विचित्र हसण्याचे, हेल काढून रडण्याचे आवाज. लोकांनी त्या घराबद्दल सांगितलेला अनुभव डोळ्यासमोर उभा राहू लागला आणि त्या क्षणी रुकैया धावत तिथून निघाली. पण यावेळी ती एकटी धावत नव्हती. तिच्या मागे धावत होत्या त्या चार अमानवीय सावल्या, ज्यांना आपण आत्मा म्हणू किंवा भूत. काय होतं ते नेमकं? रुकैया त्यांच्या तावडीत सापडली का सुटली? याचा शेवट अखेर काय झाला असेल? जाणून घेण्यासाठी ऐकायला विसरू नका आपला नवा सत्य अनुभव, अमानवीय वास, डोंबिवलीतील श्रापित घराचा सत्य अनुभव, उद्या रात्री 9:30 वाजता फक्त भुतांच्या जगात. कारण काही रहस्य फक्त पाहिली जात नाही, तर अनुभवली जातात.